रामकृष्ण हरी भाविकांनो, आज आपण तुकाराम महाराजांचा असा अभंग अनुभवणार आहोत की जो त्यांच्या मनाची अवस्था स्पष्ट करतो. वास्तविक पाहता तुकाराम महाराज हे उच्च कोटीला गेलेले संत होते, परंतु त्यांनी साधकांची भूमिका घेऊन या अभंगातून साधकाच्या मनाचं जे वर्णन केलेलं आहे ते या अभंगातून स्पष्ट होतं.
रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, अंतर्बाह्य जग आणि मन, जीवाही आगोज पडती आघात, जीवाही आगोज पडती आघात. येऊनिया नित्य नित्य वारू, येऊनिया नित्य नित्य वारू, जीवाही आगोज पडती आघात, जीवाही आगोज पडती आघात. तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, अवघियाचे काळे केले तोंड, अवघियाचे काळे केले तोंड, जीवाही आगोज पडती आघात, जीवाही आगोज पडती आघात. येऊनिया नित्य नित्य वारू, येऊनिया नित्य नित्य वारू, जीवाही आगोज पडती आघात, जीवाही आगोज पडती आघात.
अभंग आहे, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. जीवा ही आगोज पडती आघात, येऊन या नित्य नित्य वारू. तुका म्हणे तुझ्या नामाची आबडे, अवघी याचे काळे तोंड केले. मित्रांनो, भक्तीचा मार्ग सुंदर आहे पण सोपा नाही. फुलांच्या पाकळ्यांवर चालण्यासारखा हा मार्ग नाही. हा मार्ग काट्यांनी, दगडांनी, वादळांनी, अडथळ्यांनी भरलेला आहे. आणि हा संघर्ष फक्त बाहेरचाच नाही, आतलाही आहे. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अभंग ऐकणार आहोत, जो आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी थेट जोडलेला आहे. पहिल्या चरणात संत तुकाराम महाराज म्हणतात, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. तुकाराम महाराज म्हणतात, हे पांडुरंगा, भक्तीच्या मार्गावर चालताना आम्हाला दिवस रात्र जणू युद्धच करावं लागतं. एका बाजूला आहे बाहेरचं जग, लोकांचे वागणे, टीका, निंदा, लोभ, द्वेष, मत्सर, आणि दुसऱ्या बाजूला आहे आतलं मन, मनाची चंचलता, वासनांचे प्रवाह, अहंकार, राग, मोह. हा संघर्ष सतत चालू असतो. दिवस असो वा रात्र, एक क्षणही विश्रांती नाही. संसारातील व्यवहार करताना बाहेरच्या लोकांशी झुंज आणि एकांतात असताना स्वतःच्या मनाशी झुंज. खरी कसोटी इथंच आहे. बाहेरचे शत्रू दिसतात, पण आतले शत्रू ते अदृश्य असतात आणि म्हणूनच अधिक धोकादायक. दुसरं चरण आहे, जीवा ही आगोज पडती आघात, येऊन या नित्य नित्य वारू. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, हे देवा, या संघर्षात माझ्या जीवावर रोजच वार होतात. बाहेरचे वार म्हणजे अपमान, अडथळे, कटकारस्थानं, आणि आतले वार म्हणजे कामाचा मोह, क्रोधाची ज्वाला, लोभाची हाव, मत्सराचा कडवटपणा. हे हल्ले एकदाच होत नाहीत, तर दररोज वारंवार होतात. सकाळी एखादं संकट परतवलं तर संध्याकाळी दुसरं येतं. मनाच्या रणांगणातही असंच. आज विचारांवर विजय मिळवला तर उद्या पुन्हा तेच विचार डोकं वर काढतात. म्हणूनच हा मार्ग लढाईसारखा आहे. येथे हतबल होणं सोपं आहे, पण स्थिर राहणं हेच खरी साधना आहे. श्री संत तुकाराम महाराज तिसऱ्या चरणात म्हणतात, तुका म्हणे तुझ्या नामाची आबडे, अवघी याचे काळे केले तोंड.
तुकाराम महाराज शेवटी म्हणतात, हे विठ्ठला, या दोन रणांगणात मी टिकून राहिलो तर ते माझ्या सामर्थ्यामुळे नाही. हे यश फक्त आणि फक्त तुझ्या नामाच्या बळावर आहे. नाम म्हणजे केवळ उच्चार नाही, नाम म्हणजे भगवंताचं अखंड स्मरण, मनातलं दृढ नातं. जेव्हा बाहेरचं जग मला हरवायला आलं तेव्हा तुझं नाम माझी ढाल बनलं. जेव्हा मनाच्या वासनांनी मला वेढलं तेव्हा तुझं नाम माझं शस्त्र बनलं. आणि अशा प्रकारे तुझ्या नामाच्या जोरावर मी या सर्व संकटांची तोंडे काडे केली, त्यांचा पराभव स्वाद चाखवला आणि माझा मार्ग पुढे चालू ठेवला. मित्रांनो, या अभंगातून आपल्याला एकच धडा मिळतो. जगाच्या रणांगणात जिंकायचं असेल तर नामाची साथ आणि भगवंताची कृपा हेच आपल्या हाती असलेलं खरं शस्त्र आहे. बाकीचं सगळं सामर्थ्य क्षणभंगूर आहे, पण नामाचं सामर्थ्य अमर आहे. तुमच्या जीवनातील कितीही अडथळे आले, कितीही संकटं आली, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, रामकृष्ण हरी. कारण जेव्हा नाम तुमच्या ओठावर आणि हृदयात असतं तेव्हा पराभव ही संकल्पनाच राहत नाही. हाच संदेश आम्ही तुम्हाला Tuka Jhalase kalas या आमच्या चॅनलवरून पोहोचवत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा संदेश लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा रामकृष्ण हरी आणि लिहून मनातल्या आपल्या भावना, श्रद्धा येथे व्यक्त करा. चला तर मग नामस्मरण करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.